नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. जरीपटका पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या प्लॉट नंबर एकोणीस, आदर्श कॉलोनी, दयालू सोसायटी, नारा रोड, जरीपटका येथे राहणाऱ्या रोहिणी रमेश यादव ह्या दोन ऑक्टोंबर रोजी आपल्या घराला कुलूप लावून परिवारासह त्यांचे मोठे वडिलांचे घरी भीम चौक येथे गृहप्रवेशाचे कार्यक्रमाकरिता गेल्या असता, कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे मागील दाराचे कुलूप व कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून बेडरूम मधील लोखंडी कपाटातील रोख आठ लाख साठ हजार रुपये नगदी व सोन्याचे दागिने वजनी एकशे बहात्तर ग्रॅम तसेच चांदीचे दागिने वजनी एक किलो पाचशे ऐंशी ग्रॅम असा एकूण अठरा लाख शहात्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. रोहिणी यादव यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे जरीपटका येथे अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे तपासात जरीपटका पोलिसांचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून नमूद घरफोडी केलेल्या आरोपीपैकी एक आरोपी त्याचे क्रेटा कार क्रमांक एम एच एकतीस यू त्र्याहत्तरशे अडुसष्ट ने काटोल रोडने मानकापूर मार्गाने कळमणाकडे जात आहे. अशा माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरखडे यांनी पथकासह खोब्रागडे चौकात सापळा रचून तेथे नमूद क्रेटा कार थांबवून चालकास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव संदीप खेमचंद टेंभरे, वय सव्वीस वर्ष, राहणार गाव चिडियापलारी, तालुका बरघाट, जिल्हा शिवनी, मध्य प्रदेश असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता त्याने वर नमूद गुन्हा त्याचा साथीदार आरोपी नामे निसार नासीर शेख, वय तेवीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक चार, गोसाई मस्जिद जवळ, बुट्टीबोरी, नागपूर याचेसह संगनमत करून केल्याची कबुली दिली. आरोपीचे ताब्यातून रोख पंचवीस हजार रुपये, सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्या वापरलेली वर नमूद क्रेटा कार असा एकूण किंमती अंदाजे बावीस लाख अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस अटक केली आहे. निसार नासीर शेख हा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, सहाय्यक पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अपर पोलीस आयुक्त उत्तर प्रभाग राजेंद्र दाभाडे, पोलीस उप आयुक्त संदीप पखाले, सहाय्यक पोलीस आयुक्त जरीपटका विभाग सत्यावान बंडीवार यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष मोरखेडे, पोलीस हवालदार पंकज ठाकूर, मंगेश डोनारकर, पंकज वरकड, प्रमोद सालुरकर, राकेश सिंह, नितेश नागपुरे, राहुल चव्हाण, पवन कामारकर, सुनील विश्वकर्मा, महिला पोलीस अंमलदार लीना यांनी केली.
पोस्ट जरीपटका येथे दोन आणि तीनच्या मध्यरात्री एक घरफोडी झाली होती. मोठी घरफोडी होती. घरात कोणीच नव्हते. रमेश यादव म्हणून एक सद्गृहस्थ आहेत, त्यांच्याकडे कुटुंबीय बाहेर होते आणि त्यावेळेस चोरी झाली. जवळपास एकशे ऐंशी ग्राम सोने, चांदी आणि एक कॅश अशी एक मोठी घरफोडी होती आमच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे मग वपोनी म्हणजे सिनियर जे आहे इन्स्पेक्टर श्री क्षीरसागर साहेब हे त्वरित त्यांनी आपली टीम कार्यरत केली. आशिष मोरखडे आणि त्यांच्यासोबत पोलीस हवालदार पंकज ठाकूर, पोलीस शिपाई मंगेश दोनाडकर, पोलीस शिपाई पंकज वरकड, पोलीस शिपाई प्रमोद सालोडकर, पोलीस शिपाई राकेश सिंग, पोलीस शिपाई नितेश नागपुरे, पोलीस शिपाई राहुल चव्हाण, पोलीस शिपाई पवन कामारकर, पोलीस शिपाई सुनील विश्वकर्मा, महिला पोलीस शिपाई लीना गाडवे या सर्वांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अनेक दिवस ट्रॅक केलं त्यांना. याच्यात विशेष असा आहे की यांनी घटनास्थळाजवळ एक मोपेडसारखं वाहन वापरलेलं होतं आणि अख्खा शहर फिरून त्यांनी मेयोसमोर त्यांची ताब्यातील जी क्रेटा होती ती ठेवली होती. पोलिसांना धोका देण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा वापर केला. रस्ता पण सरळ उपयोगात नाही आणला त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना साधारण साडेतीनशेच्या आसपास सी सी टी व्ही तपासावं लागले आणि एक चार पाच दिवस वेळ लागला. मग तिथून ती क्रेटा गाडी उचलून दोघंही पुढे गेले, मग समोर मोटरसायकल ठेवून दिली आणि पुढे निघाले, असा तो प्रकार होता. एवढं सगळं गुंगारा देऊनही या टीमने खूप परिश्रम घेऊन त्या लोकांना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे संदीप टेंबरे, हा मूळचा तालुका बरघाट, जिल्हा शिवनी, मध्य प्रदेश येथील राहणार आहे. त्याच्यासोबत एक आरोपी आहे, त्याच्याही पाठीमागे ही टीम आहे. तर यामध्ये एकूण सोने, चांदी आणि कॅश असं पकडून अठरा लाख शहात्तर हजार दोनशे रुपये असा माल गेलेला होता. तर त्यापैकी म्हणजे गुन्ह्यात वापरलेली जी क्रेटा आहे ही पकडून साधारणतः बावीस लाख अठ्ठेचाळीस हजार म्हणजे जो माल गेला त्यापेक्षा जास्त किमतीची रिकव्हरी आहे. आणखी दुसरा जो आरोपी आहे तो मिळाला तर आणखी काही रिकव्हरी येऊ शकते आमच्याकडे. तर अशा पद्धतीचं एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त महोदय, माननीय सहपोलीस आयुक्त साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त श्री म्हणजे उत्तर विभागाचे श्री दाभाडे साहेब आणि आमचे D C P Shri doctor Sandeep Pakhale साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या टीमने काम केलेलं आहे. नेहमीच त्यांच्याकडून खूप चांगलं काम होते. मग ते एखादी रॉबरीची घटना असो, दरोडा असो किंवा अशा घरपडे असो, हे सातत्याने मागं लागतात आणि याही प्रकरणामध्ये त्यांनी अत्यंत श्रमपूर्वक इथले सिनियर पी आय पण दररोज त्यांचा फॉलोअप घ्यायचे आणि वरिष्ठ पण ही मोठी घरफोडी असल्यामुळे सातत्याने लक्ष द्यायचे, प्रत्येकाला रिपोर्ट करून त्यांचं मार्गदर्शन घेऊन या टीमने मात्र अत्यंत श्रम घेतलेले, परिश्रम घेतलेले आहेत. ही साधी गोष्ट नव्हती. कुठेतरी गिवअप करण्याचा प्रसंग येतो अशा तीन चार दिवसामध्ये, पण त्यांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर पाळत ठेवून त्याला नागपूर शहरातच पकडलेला आहे, जेणेकरून पुढची एक घरफोडी टळलेली आहे. ही ही टोळी जी पुढची घरफोडी केली असती यांनी तर टळलेली आहे. आणि अशा पद्धतीनं पोलीस स्टेशन जरीपटका येथील सिनियर पी आय आणि त्यांच्या टीमने एक चांग एक घरफोडी रिट केलेली.
याआधी आरोपीवर कशा प्रकारचे गुन्हे दाखल होते? आरोपीचा काय बॅकग्राऊंड आहे, कशा संबंध पद्धतीचा आहे?
हा, यांच्यावर एक घरफोडीचेच गुन्हे आहेत. त्यांच्यावर दोन्ही जे आरोपी आहे यांच्या विरुद्ध घरफोडीचे आहेत, पण या दोघांची टोळी नाही आहे. हा जो मुख्य आरोपी आहे हा म्हणजे प्रत्येक वेळी नवीन नवीन ज्या लोकांसोबत तो टीम बनवतो, इंडिव्हिज्युअली करतो. मेनली याच्यावर प्रॉपर्टी ऑफेन्स म्हणजे घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
जवळपास किती गुन्हे आहेत?
याच्यावर छत्तीस गुन्हे आहेत सध्या एकूण.